गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज चौदा एप्रिल भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. अशा थोर महात्म्यांची जयंती साजरी केली जाते. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांचे समान व्हावे हाच बोध सापडे खरा. डॉक्टर भीमराव आंबेडकर हे त्यांच्या आईवडिलांचे चौदावं अपत्य होतं. कितवं? चौदावं अपत्य होतं आणि शेवटचं अपत्य होतं. चौदा चौदा पोरं व्हायचे त्यावेळेस. अठराशे ब्याण्णवची सिच्युएशन, त्यावेळची समाज रचना, स्पृश्य अस्पृश्य, ते समाज सामाजिक विषमता, ते सामाजिक डिस्क्रिमिनेशन. मी ब्राह्मण आहे, हा दलित आहे, हा वैश्य आहे, हा क्षत्रिय आहे आणि यांच्यावर इंग्रजांचं राज्य. आणि अशा वेळेस एका दलित समाजात ज्याला अस्पृश्य संबोधलं जायचं, त्याच्यात चौदावं अपत्य म्हणून भीमराव आंबावडेकर यांचा जन्म झाला. भीमराव आंबावडेकर, आंबावडेकरांचं नंतर आंबेडकर झालं. ही व्यक्ती त्या व्यक्तीकडे एक व्यक्तित्व म्हणून न पाहता ती एक शक्ती म्हणून जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की एका अस्पृश्य समाजात, दलित समाजात जन्म घेऊन शाळेत सुद्धा त्यांना वर्गात नीट बसू दिलं जायचं नाही. वर्गात वर्गाच्या बाहेर उभं राहून शिकावं लागलं. कल्पना करा, या डिस्क्रिमिनेशन मध्ये त्यांच्या बाल मनावर काय आघात होत असणार. आणि त्या परिस्थितीत घरी अभ्यास करायला योग्य वातावरण नाही, अर्धवट खायला आहे तर प्यायला नाही, अशा सिच्युएशन मध्ये अशा सिच्युएशन मध्ये त्यांनी नुसती डॉक्टरेट पदवी मिळवली नाही, बॅरिस्टरच झाले नाहीत, इकॉनॉमिक्सचे आणि चार चार पीएचडी, चार चार पीएचडी त्यावेळेस विलायतेत जाऊन, म्हणजे इंग्लंडला जाऊन, फॉरेनला जाऊन शिकून आलेले आहेत. आणि आपण बघा, कंपेअर करा त्यावेळची परिस्थिती आणि त्या परिस्थितीतून एवढा स्ट्रगल करून त्या जिद्दीने ही व्यक्ती, मी व्यक्ती म्हणत नाही, ही शक्ती. आणि काय वेगळं आहे त्यांच्यात आणि आपल्यात? त्यांना पण तेच दोन हात, तेच एक डोकं, तेच डोळे, ते पण मनुष्य, आपण पण मनुष्य.
आणि आपल्याला सगळ्या साधन सामुग्रीची उपलब्धता असून सुद्धा ग्रॅज्युएट होत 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 आपल्या नाकात दम येतो. का? का? योग्य आणि चांगली परिस्थिती असून सुद्धा, योग्य आणि चांगली परिस्थिती असून सुद्धा आपल्याला त्यांच्यासारखं का होता येत नाही? कारण ती ऑनेस्टी, ते धैर्य, ती जिज्ञासा, ती करून दाखवण्याचा तो पुरुषार्थ, त्याच्या केसाची तरी सर आपल्याला येईल का? याचं आपण आत्मपरीक्षण करावं. आणि नुसत्या जयंत्या साजऱ्या करून बस करू करत बसू नये, नुसते चौका चौकात पुतळे उभारू नये. कारण हे पुतळे रोजचेच झालेत ना, तर त्यांच्याकडे कोणाचं लक्ष पण जात नाही आणि नंतर त्यांच्यावर कावळे. विषय लक्षात आला का तुमच्या? कावळे आणि चिमण्या बसतात, स्वच्छ सुद्धा केलं जात नाही त्यांना. आणि मग कधीतरी कुणाच्या तरी लक्षात येतं की नाही आज जयंती आहे, मग आज साफसूफ केलं पाहिजे, आणि मग तिथं रांगोळी काढली जाते, मग पाच पन्नास लोक जमतात, जे त्यांच्या विचारांना मानणारे असतात ते की जय म्हणतात, आणि जे त्यांच्या विचारांना मानणारे नसतात किंवा त्या विचारांच्या अपोजिशन मध्ये असतात ते काय करतात, त्या पुतळ्यांची विटंबना करतात आणि मग समाजात अजून तेढ निर्माण करतात. ऍक्च्युअली असे पुतळे चौका चौकात उभारण्यामागचा उद्देश काय आहे की या पुतळ्यांकडे बघून आपल्याला काय मिळावी? स्फूर्ती मिळावी. त्यांनी जी त्यांनी जी ऊर्जा त्यांची ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचावी, त्यांचे विचार त्यांचे विचार आपण ग्रहण करावेत. पण त्यांच्या विचारांमध्ये पण आपण खोट शोधून काढतो. आणि मग फुले माळ्यांचे, आंबेडकर दलितांचे, शिवाजी महाराज मराठ्यांचे, बॅरिस्टर जिना मुसलमानांचे. विषय लक्षात आला का तुमच्या? हर देश में तू, हर भेस में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है, तेरी रंगभूमि यह विश्वधरा, हर खेल में मेल में तू हित है, हर देश में तू, हर भेस में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. हा एकात्मतेचा संदेश कोण ग्रहण करणार? आणि तुमच्या आमच्या माध्यमातून, तुमच्या आमच्या माध्यमातूनच हा समाज घडत असतो. आणि जे सुज्ञ आहेत, जे सुज्ञ आहेत, जे विचार करू शकतात, त्यांनी विचार केला पाहिजे की खरंच खरंच असे चौका चौकात पुतळे बांधून आपण आपल्याला स्फूर्ती मिळते का, आणि आपण त्यांच्याकडून स्फूर्ती घेतो का? उलट उलट अजून जातीय तेढ निर्माण केली जाते, अजून डिस्क्रिमिनेशन केलं जातं, अजून एकमेकांवर कुरघोडी केली जाते. आणि यातच जो सुज्ञ आहे, जो विवेकशील आहे, त्याने त्याने त्याच्या सद सद विवेक बुद्धीचा वापर करून ऊर्जावान बना, ऊर्जावान बना, ध्येयहीन जीवन जगू नका. मदत फाउंडेशनचा हाच उद्देश आहे. किंबहुना मदत फाउंडेशनचं हे जागृती अभियान आहे. झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचा अनेकांनी प्रयत्न केला आणि त्यात हा खारीचा वाटा मदत फाउंडेशन चाकण उचलायचा प्रयत्न करतंय. एकट्या दुकट्याचं हे काम नाही, एकट्या दुकट्याचं हे काम नाही. आणि म्हणून मी म्हणतो, यारे यारे लहान थोर देतो मोलावीन साऱ्या वस्तू, तुका म्हणे मांडले दुकान. पण तुमच्यासारखे खूपच थोडे असतात बोटावर मोजण्यासारखे की जे ग्रहणशील असतात. तुमच्यातली ग्रहणशीलता वाढावी, चैतन्याच्या मार्गावर चालण्याची तुम्हाला प्रेरणा मिळावी या सत्पुरुषांकडून. नुसत्या जयंत्या साजऱ्या करू नका, त्यांचे विचार आत्मसात करा. ते कोणत्या परिस्थितीत या समाजात राहिलेत, लढलेत, सत्याग्रह केला, दलितांना दलितांना त्या जोखडातून, अस्पृश्य स्पृश्यतेच्या जोखडातून त्यांना मुक्त केलं. त्यांना चवदार तळ्याचा सत्याग्रह तुम्हाला माहित असेल. अरे पाण्याला स्पर्श करायची ताकद नव्हती दलितांची. या सवर्ण समाजांनी त्यांना इतकं दाबून ठेवलेलं होतं. त्यांच्यासाठी मंदिरं खुले केली, पाणी पिण्याचा अधिकार दिला. नवे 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 मराठा समाजात सुद्धा स्त्रियांना इतकं दाबून ठेवलं गेलेलं होतं, इतकं दाबून ठेवलं गेलेलं होतं. आज जी स्त्री पुरुषांच्या बरोबरीने पुरुषांच्या बरोबरीने आपण बघतो आपण बघतो आज कुठल्याही क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्या मागे नाही. हा समान अधिकार संविधानाने पर्यायाने बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपल्या सर्वांना प्राप्त झालेला आहे. भारताचे पहिले विधी विधी मंत्री होते, ते कायदे मंत्री होते आणि त्यांनीच घटना लिहून राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सुपूर्द केली होती. पण जेव्हा पंडित नेहरूंच्या एका एका विधेयकाशी त्यांचं पटलं नाही, त्यांनी राजीनामा दिला आणि आणि आयुष्याच्या शेवटी शेवटी त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की हे डिस्क्रिमिनेशन, त्यांना असं वाटत होतं की मी आयुष्यभर प्रयत्न केला स्पृश्य अस्पृश्यतेचा नायनाट करण्यासाठी, जगात आपल्या देशातलं हे डिस्क्रिमिनेशन नष्ट करण्यासाठी मी इतका प्रयत्न केला, पण अजूनही माझ्या हाताखालचा शिपाई मला पाणी देताना असं ठेवतो माझ्या टेबलवर. माझ्या हाताखालचा शिपाई पण सवर्ण आहे आणि मी मी विधी मंत्री, आणि मला पाणी देताना तो कसा देतो, असा लांबून ठेवतो. म्हणजे स्पृश्यता आणि अस्पृश्यता इतकी मेंदूमध्ये इतकी खोलवर डीएनए आरएनए मध्ये इतकी रुजलेली आहे की अजूनही मी काढायला सक्षम नाही. आणि त्याने हिंदुत्वाचा त्याग करून बौद्ध धर्माचे अंगीकार केला, स्वीकार केला. त्याच्यानंतर थोड्याच वर्षांनी ते त्यांचं महानिर्वाण झालं, महानिर्वाण झालं. पण त्यांच्या या व्यक्तित्वातून आपण आपल्यासारख्या सामान्य माणसाने काय बोध घेतला पाहिजे? मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की नुसतंच या थोर महात्म्यांचा किंवा हा इतिहास, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांचे समान व्हावे, हाच बोध सापडे खरा. इतक्या विषम परिस्थितीतून ती व्यक्ती शक्तिरूपाने एवढ्या मोठं रिव्होल्युशन आणि एवढी मोठी क्रांती घडवू शकतो, तर तुम्ही आम्ही का नाही? तुम्ही आम्ही का नाही? आणि ही जी मदत फाउंडेशनची कार्यशाळा आहे, महान व्यक्तित्व निर्माण करण्यासाठीच आहे. महान व्यक्तित्व आपल्यातून निर्माण झालं पाहिजे, आपल्यामधून महान व्यक्तित्व निर्माण झालं पाहिजे. याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सगळ्यात पहिले तर ऊर्जावान बनलं पाहिजे. नीती आणि धर्माच्या चैतन्याच्या मार्गावर चालून सत्य आणि अहिंसेचा अंगीकार करून स्वतःला एका शक्तीमध्ये परिवर्तित करू परिवर्तित करू शकलो पाहिजे. संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अस्तेय या यम नियमांचं पालन करून दररोज साधना, सेवा, सत्संगाचा अंगीकार करून आपण निष्ठेने या चैतन्याच्या मार्गावर चालण्याची शपथ घेतली पाहिजे, स्वतःची स्वतःशीच. तेव्हाच तेव्हाच आपल्या आपल्या माध्यमातून महान व्यक्तित्व उभरून येईल आणि हे महान व्यक्तित्व राष्ट्रासाठी कामी येईल. मुखी अन्न सेवतांना करावा विचार, कशासाठी आज मी हे अन्न सेवणार. घडो माझी या हातोनी देश सेवा, घडो माझी या हातोनी राष्ट्र सेवा, याजसाठी तू मजला शक्ती दे देवा.
खळांची व्यंकटी सांडो, जो जे जे वांछील तो ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. हे ज्ञानोबा माऊलीने पसायदान जे मागितलं त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. हे जे ज्ञान, हे जे ज्ञान या ज्ञानीवंतांनी त्यांच्या माध्यमातून जगाला दिलं, मग आपण काय करायचं? आपण काय करायचं? आपण ह्याच ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करून स्वतः त्यांच्या शक्तीत सम्मिलित व्हायचं. अरे एवढ्या विषम परिस्थितीतून ते त्यांच्या माध्यमातून जर एवढं महान व्यक्तित्व उदयास येऊ शकतं तर तुमच्या आमच्या माध्यमातून का नाही? ऊर्जावान बना, ध्येयहीन जीवन जगू नका. Set your goal. आयुष्यात गोल निश्चित करा. तुम्हाला काय हवं आहे ते सगळं प्राप्त करण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, पण त्याकरता आधी आळसाच्या छातड्यावर लात मारून पुरुषार्थाने उभं राहायची तयारी पाहिजे. ह्या बोटावरच त्या बोटावर करणं, खोटं बोलणं, स्वतःला जे नाही तसं प्रोजेक्ट करणं हे मदत फाउंडेशनला मान्य नाही. ती आस्था, ती जागृती, ते धैर्य, तो पुरुषार्थ, ती सत्य, ती अहिंसा, ती धर्मनिष्ठा तुमच्या सर्वांच्या अंगी यावी. आणि बाबासाहेबांनी जसं संविधान लिहिलं त्या संविधानाच्या मार्गावर चालून तुमच्या माध्यमातूनही देशकार्य घडावं, राष्ट्रकार्य घडावं, या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.